तुम्ही कोण सांगणार आहे? तुम्ही कोण सांगणार आहे? त्यामुळं जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे, जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांतर्फे समर्थनच देते.
यामध्ये कोणत्याही पक्षाचा संबंध नाही. इथं ते फक्त मराठा म्हणून आलेले. आज आम्हाला
मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार नाही का? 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 मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार
राजकीय पक्षातले मनोरंजनासाठी येत नाही. राजकीय पक्षातले मनोरंजनासाठी येत नाही. राजकीय
IND news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.